उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख नागेश पाटील आष्टीकर यांना हिंगोली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर होताच हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. पाहुयात.
हिंगोली जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून या ठिकाणी लोकसभेमध्ये शिवसेनेचेच वर्चस्व असून सुमारे 10 वर्षांपासून लोकसभेत शिवसेनेचा विजय झाला आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरे घराण्याशी प्रामाणिक असलेले शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना हिंगोली लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. यावेळी हदगाव हिमायतनगर विधानसभेतील महाविकास आघाडीमधील सर्व कार्यकर्त्यांनी हदगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जल्लोष साजरा केला आहे. यावेळी माजी तालुका प्रमुख शामराव चव्हाण, तालुका प्रमुख सुभाष जाधव, माजी नगराध्यक्ष गणेश तोष्णीवाल, माजी काँग्रेस उपनगराध्यक्ष सुनील भाऊ सोनुले, युवासेना महाराष्ट्र राज्य विस्तार कृष्णा पाटील आष्टीकर, त्र्यंबक पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख राजू पाटील, राहुल भोळे, युवक काँग्रेस जिल्हा सचिव संदीप शिंदे, निलेश पवार, संजय रोकडे, अविनाश पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.
Hingoli मतदारसंघाचे नागेशजी पाटील आष्टीकर लोकसभेचं तिकीट त्यांचा आज फायनल झालेला आहे. त्याच उत्साहामध्ये सर्व हदगाव तालुक्यातील पूर्ण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपण त्याचा जल्लोष साजरा केलेला आहे. आणि हा सतत हा हिंगोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्या मध्यंतरी फक्त एक सातवताईला सातवचे साहेब आले होते. नंतर पहिल्या 40 वर्षाखाली राठोड यांची विधानसभा लोकसभा होती. सतत हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं त्यावेळेला सुद्धा नागेश पाटील हे 2 ते 2.5 लाखाच्या लीडनं निवडून येतील. आणि शिवसेना कोणताही उमेदवार देवो त्याला आम्ही मशाल घेऊन त्यांना आम्ही गरम करण्याचं काम करू आणि चारी मुंदी जीत केल्याशिवाय हिंगोली मतदारसंघ चूप बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.